सर्वांना श्री गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्यापैकी बऱ्याच जणांकडे आज गणपती बाप्पांचे आगमन झालेले असणार. बाप्पा आले की वातावरणामध्ये अगदी प्रसन्नता येते. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आजचा टॉपिक शेवंती झाडाबद्दलचा आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरी एक तरी शेवंतीचं रोप हे नक्की असतं, परंतु त्या झाडाला कळ्या येऊन फुलं येतीलच याची काही गॅरंटी नाही. शेवंती झाडासोबत आपल्याला बरेच प्रॉब्लेम येत असतात, जसे की झाड विरळ होणे, झाडाला फुलं न येणे, झाड घनदाट न होणे, झाडांवर कळ्या येतात परंतु त्या उमलत नाही, असे बरेचसे प्रॉब्लेम्स आपल्याला शेवंती झाडासोबत येतच असतात. या वर्षी जर तुम्हाला तुमच्या घरी असलेल्या शेवंती झाडावर भरपूर फुलं पाहिजे असतील, दिवाळीपासून फेब्रुवारी महिन्यापर्यंत फुलांनी भरलेलं झाड पाहिजे असेल तर ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या हप्त्यापासूनच आपल्याला काही कामं करावी लागतात. ती 7 कामं कोणती याच विषयाबद्दल आज आपण बोलणार आहोत आणि हे सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी Amruta, welcome back. Number 1, repotting. आपल्या घरी जर लहान कुंडीमध्ये शेवंतीचं झाड असेल तर त्याला कमीत कमी 12 इंचाच्या कुंडीमध्ये आपल्याला ट्रान्सफर करावा लागणार आहे.
मी मागील वर्षी म्हणजे 2024च्या ऑगस्ट महिन्यामध्ये काही cuttings लावल्या होत्या, तेच रोपे आता मोठ्या कुंडीमध्ये लावणार आहे. ट्रान्सप्लांट करण्याआधी जुनी खराब झालेली सुकलेली सगळी पानं काढत आहे. असं केल्याने झाडाला फंगस पकडणार नाही आणि झाडाची सगळी एनर्जी वाढीकडे लागेल. या फुलं झाडासाठी उत्तम माती पाहिजे असते. 12 ते 14 इंचाच्या कुंडीसाठी एक प्रमाण, 3 भाग माती तितकेच 3 भाग कोणतेही ऑर्गॅनिक सॉलिड खत लागणार. त्यामध्ये 1 भाग रेती टाकायची, ज्यामुळे माती मोकळी राहणार. 1 छोटा चमचा ट्रायकोडर्मा, मातीतून फंगस लागू नये म्हणून. 10% इतके निंबोळी पावडर, 1 चमचा लाकडाची राख, जे फॉस्फरस आणि पोटॅशियम पुरवण्याचे काम करेल. राख 1 चमच्यापेक्षा जास्त अजिबात टाकायचे नाही. जर तुमच्याकडे राख नसेल तर त्या ठिकाणी 10% इतके बोनमील वापरू शकता. सगळे पदार्थ व्यवस्थित मिक्स करायचे. तुमच्याकडे असलेली माती जर अतिशय कोरडी होत असेल तर त्या ठिकाणी कोकोपीटचा वापर करा, नाहीतर शेणखत किंवा वर्मी कंपोस्टचे प्रमाण वाढवा. रोप लावण्याआधी मी कुंडी नेहमी धुवून घेत असते, मग ती जुनी कुंडी वापरत असो किंवा नवीन कुंडी असो. असं केल्यामुळे आधीचे काही फंगस वगैरे राहिलेले असेल तर ते निघून जाईल. नेहमीप्रमाणे कुंडी भरून रोपं लावत आहे. शेवंती झाडासाठी मातीचीच कुंडी वापरा.
जेव्हा झाडाला फुले यायला सुरुवात होते तेव्हा कुंडीतले पाणी लवकर लवकर सुकायला सुरुवात होत असते आणि माती कोरडी पडते. मातीच्या कुंडीमुळे झाडाला सतत ओलावा मिळत राहतो.
थोडक्यात काय तर कुंडीतली माती आपल्याला बदलायची आहे आणि नवीन माती त्या झाडासाठी तयार करायची आहे. नंबर 2, cuttings तयार करणे.
हेल्दी मदर प्लांट्सच्या मजबूत निरोगी फांद्यांच्या cuttings आपल्याला इथे घ्यायच्या आहेत. एका पसरट पॉटमध्ये 50% माती तितकेच 50% इतकी रेती घेऊन cuttings लावायच्या आहेत.
जर पुढच्या वर्षीसाठी आपल्याकडे बरेच रोपं तयार पाहिजे असतील तर त्यासाठीची तयारी ही आताच आपल्याला करावी लागणार आहे cuttings लावून. नंबर 3, तिसरं काम जे आपल्याला करायचं आहे ते आहे सीवीड फर्टिलायझर वापरणे. सीवीड लिक्विड आपण वापरू शकतो, नाहीतर सीवीड ग्रॅन्युअल्स येतात ते आपल्याला इथे वापरायचं आहे. हे आपल्याला महिन्यातून एकदा तरी झाडाला द्यायचंच आहे. जर आपण सीवीड लिक्विड वापरत असू तर त्या सीवीड लिक्विडचा एक स्प्रे झाडावर करायचा आहे आणि तो उरलेला जे पाणी असणार ते आपल्याला झाडाच्या मातीमध्ये टाकायचं आहे. जर आपण सीवीड ग्रॅन्युअल्स वापरणार असू तर महिन्यातून एकदा 1 चमचा इतके सीवीड ग्रॅन्युअल्स आपण मातीमध्ये मिक्स करू शकतो. यामुळे काय होणार, सीवीड फर्टिलायझर जे आहे ते मायक्रोन्यूट्रिएंट्सनी भरलेलं आहे. जर मायक्रोन्यूट्रिएंट्स आपल्या झाडाला वेळोवेळी मिळत राहिले तर त्यापासून कळ्या येणे, कळ्या येऊन फुल उमलणे आणि बऱ्याचदा आपल्याला जो प्रॉब्लेम येतो की कळ्या येतात परंतु त्या उमलत नाही, तो सुद्धा प्रॉब्लेम इथे आपला सॉल्व्ह होणार आहे. म्हणून महिन्यातून एकदा एकतर सीवीड लिक्विड फर्टिलायझर द्या, नाहीतर सीवीड ग्रॅन्युअल्स तरी मातीमध्ये मिक्स करा. रोपासाठी जेव्हा आपण माती तयार करत होतो त्यामध्ये आपण भरपूर सॉलिड पदार्थ दिलेले आहेत, सॉलिड खतं दिलेली आहेत, ज्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियमची व्यवस्थित काळजी घेतल्या जाणार आहे. परंतु मायक्रोन्यूट्रिएंट्स हे आपल्याला महिन्यातून एकदा झाडाला देणे आहे. नंबर 4, चौथं काम आपल्याला जे करायचं आहे ते म्हणजे आपल्या बाल्कनीमध्ये किंवा आपल्या अंगणामध्ये जिथे कमीत कमी 4 ते 5 तासाचं ऊन येणार अशाच ठिकाणी ह्या झाडाला ठेवायचं आहे. सूर्यप्रकाशामुळे 2 फायदे होतात. एक तर झाडाला भरपूर सूर्यप्रकाश लागला तरच भरपूर फुलं येतील आणि दुसरं म्हणजे जेव्हा प्रत्येक पानावर, प्रत्येक फांदीवर आणि खोडाजवळ जेव्हा सूर्यप्रकाश पोहोचेल तेव्हा झाडाला कीड लागण्याचे प्रमाण हे कमी होत असते. तुम्ही जर जमिनीमध्ये जर शेवंतीचे झाडं लावणार असेल तर अशी जागा बघा जिथे सूर्यप्रकाश हा कमीत कमी 4 ते 5 तासाचा असणार. नंबर 5, फंगीसाईडचा स्प्रे करणे. शेवंतीच्या झाडावर भरपूर किडींचा अटॅक होत असतो, त्यामध्ये फंगल इन्फेक्शन होत असतं, त्यानंतर त्याला मिलीबग्सचा अटॅक होतो आणि बऱ्याचदा ॲफिड सुद्धा लागलेले असतात. शेवंतीच्या झाडावर जो फंगसचा अटॅक होत असतो त्यामध्ये एकतर तो मातीमधून लागतो, ज्यामुळे झाडाची जी मुळं असतात ती सडायला लागतात. फंगसचा अटॅक झाला हे कशावरून कळणार? जेव्हा झाडाची हिरवी पानं पिवळी पडायला लागतात आणि त्या पिवळ्या पानांवर जेव्हा आपल्याला ब्राऊन कलरचे स्पॉट्स दिसायला लागतात, यावरून आपल्याला कळतं की याला फंगल इन्फेक्शन झालेले आहे. हे जर टाळायचं असेल तर आपल्याला महिन्यातून एकदा एखाद्या कोणत्याही साधारण फंगीसाईडचा स्प्रे करायचा आहे. ट्रायकोडर्मा ही एक मित्र बुरशी आहे जी मातीमध्ये फंगस लागते त्याला ती खाऊन टाकण्याचं काम करत असते. फंगल इन्फेक्शन होऊ नये म्हणून आपण जेव्हा रोपासाठी माती तयार करत होतो त्यामध्ये ट्रायकोडर्मा मिक्स केलेले आहे, तरी सुद्धा पानांवर होणारा जो अटॅक आहे तो जर टाळायचा असेल महिन्यातून एकदा कोणत्याही साधारण फंगीसाईडचा आपल्याला स्प्रे करायचा आहे. स्प्रे झाल्यानंतर संपूर्ण झाडावर व्यवस्थित स्प्रे केल्यानंतर जे उरलेलं पाणी आहे ते आपल्याला त्या कुंडीमध्येच मातीमध्ये टाकायचं आहे. मिलीबग्सचा अटॅक जर टाळायचा असेल तर सूर्यप्रकाश हा जास्तीत जास्त देणं महत्त्वाचं आहे. तरी सुद्धा जर अटॅक झालेलाच असेल तर आपण साध्या पाण्याचा, साध्या साबणाच्या पाण्याचा, म्हणजे त्यामध्ये लिक्विड सोप मिक्स करून जे पाण्याचा एक स्प्रे आपण बनवतो त्यांनी व्यवस्थित झाड धुवून काढायचं. लक्षात ठेवा, झाड धुताना जे पाणी पडेल ते एका टबमध्ये आपल्याला जमा करायचं आहे आणि ते पाणी आपल्याला कुठेतरी दूरवर डिस्कार्ड करायचं आहे. ते आपल्या कोणत्याही झाडाच्या कुंडीमध्ये किंवा गार्डनमध्ये जाता कामा नये. ते जर गेलं तर तिथून पुन्हा दुसरीकडे दुसऱ्या झाडावर मिलीबग्सचा अटॅक होण्याची शक्यताही जास्त असते. नंबर 6, नीम ऑइलचा स्प्रे करणे. झाडांना किडींचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून प्रिव्हेन्शन म्हणून आपल्याला नीम ऑइलचा स्प्रे हा वारंवार करायचा आहे, जो महिन्यातून 2दा तरी झालाच पाहिजे, म्हणजे 15 दिवसातून एकदा हा आपल्याला करायचाच आहे. जर तुम्ही या महिन्याच्या 30 तारखेला नीम ऑइलचा स्प्रे करत असाल तर पुढच्या महिन्यामध्ये 15 तारखेला नीम ऑइलचा स्प्रे करा, त्यानंतर 30 तारखेला नीम ऑइलचा स्प्रे आपण करू शकतो. तारीख जर फिक्स करून ठेवलेल्या असतील, 30 तारीख, 15 तारीख, पुन्हा येणारी 30 तारीख, अशा जर आपण तारखा तयार करून ठेवल्या तर हे लक्षात ठेवण्यासाठी सोपं जातं. नंबर 7, पिंचिंग करणे. जर दिवाळीच्या सीझनपासून फेब्रुवारी महिन्यापर्यंत आपल्याला जर पूर्ण वेळ फुलं घ्यायची असतील तर त्यासाठी सप्टेंबर महिन्यापासून जेव्हा फुटवे यायला सुरुवात होतील तेव्हा त्यांना पिंचिंग करत राहणे. सप्टेंबर महिन्यापासून बॅक टू बॅक आपल्याला पिंचिंग करत ठेवायचं आहे. पिंचिंग केल्यामुळे एकाच्या 4 फांद्या तयार होतील, त्यांना तेवढ्याच कळ्या येतील, कळ्या लागून तेवढेच आपल्याला फुलं मिळतील. शेवटचं काम आपल्याला जे करायचं आहे, जेव्हा झाडाची व्यवस्थित वाढ होत असते आणि त्याला जेव्हा फुलं लागायला लागतात तेव्हा त्या फांद्यांना फुलांचा भार सहन होत नाही आणि त्या खाली वाकायला लागतात. झाड असं पूर्ण खाली पसरून वाढण्यापेक्षा चारही बाजूनी काड्या लावून दोरीचा आधार द्या, जेणेकरून ते सरळ उभं राहणार आणि एखादा फुलांचा जसा बुके असतो त्याप्रमाणे ते आपल्याला दिसायला लागेल. फेब्रुवारी महिन्यापर्यंत भरपूर फुलं घेण्यासाठी आपल्याला काय काय करायचं आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. उन्हाळाभर आणि पुढच्या वर्षीसाठी शेवंती झाडाला कसं आपल्याकडे जपून ठेवायचं याबद्दल मी एक वेगळा सेपरेट व्हिडिओ बनवणार. शेवंती झाडावर वेळोवेळी जे पण अपडेट्स मी करणार ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करतच राहणार आहे. I hope ही माहिती तुम्हाला उपयोगी पडेल. सांगितल्याप्रमाणे सगळ्या स्टेप्स करा, यामधली एकही स्टेप अजिबात मिस करू नका. शेवंती झाडाची काळजी घेण्याची तुमची काही वेगळी पद्धत असेल तर ती कमेंटमध्ये शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या बुधवारी संध्याकाळी 7 वाजता एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सणासुदींचा आनंद घेत राहा, पण झाडांकडे अजिबात दुर्लक्ष होऊ देऊ नका. नमस्कार.